नमस्कार, आठवणीचं पान या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. हृदयाच्या कप्प्यात जपून ठेवलेली एक एक आठवण मी तुम्हाला सांगत आहे.
माझ्या कथेचं नाव आहे मुलगी वयात येताना. लहान असताना आम्ही ज्या मैत्रिणी होतो हे शाळा सुटल्यानंतर नेहमीप्रमाणेच खेळ खेळायचो. लंगडी पाणी असेल, लपाछपी असेल, इष्टा पार्टी असेल, असे अनेक खेळ आम्ही खेळत असायचो. सात आठ जणीचा आमचा ग्रुप होता आणि घरात आईला विचारून सगळ्याजणी एकत्र जमा व्हायचो आणि मस्त आमचे खेळ चालायचे. पण दोन तीन दिवस, चार दिवस असं झालं की महानंदा नावाची मैत्रीण मात्र खेळायला आलीच नाही. पहिल्या दिवशी काय विशेष वाटलं नाही, पण सलग दोन चार दिवस जेव्हा ती आली नाही तेव्हा आमच्या प्रकर्षानं जाणवलं की महानंदा काय येत नाही खेळायला. आणि आम्ही एकमेकीला विचारायला लागलो, अगं महानंदा काय येत नाही खेळायला? त्या म्हणायला लागल्या, प्रत्येकजण म्हणाले की अगदी दिसली पण नाही, बाहेर पण दिसत नाही आणि शाळेत पण काय आलेली दिसली नाही आम्हाला. असं काय झालं म्हणून मग आमचं सगळ्यांचं एकमत झालं की चला आपण तिच्या घरी जाऊन येऊ, आजारी वगैरे पडली की काय, म्हणून आम्ही तिच्या घरी जायला निघालो. घरी गेल्यानंतर तिच्या दारामध्येच दळण करत बसलेले होते. आम्ही म्हणालो, मावशी अहो महानंदा कुठे, खेळायला आलीच नाही, चार पाच दिवस झाले ती. मावशी म्हणाल्या, अगं पोरीनो ती आजारी पडली आहे, आजारी आहे ती, अजून काय दोन चार दिवस येत नाही, नंतर येईल. मग चला आम्ही तिला बघायला जातो म्हणून आम्ही आज चाललो घरामध्ये. तेवढ्यात त्याने असा दाराला तटकन उठल्यानं दाराला आडवा हात लावला, नका नका जाऊ नका, कोणी भेटायचं नाही तिला, डॉक्टरांनी सांगितले की कोणी भेटू नका म्हणून, ताप आहे तिला. आम्हाला आश्चर्य वाटलं, म्हणलं तिला ताप आहे, आम्ही म्हणून भेटायला आलो आणि आम्हाला भेटू का देत नाहीत. आम्ही एकमेकीच्या तोंडाकडे बघायला लागलो. मग दुसरी नंदा म्हणाली, ए चला जाऊया, त्या नाही म्हणते तर नको जायला. आम्ही हिरमुसल्या होऊन परत आलो. परत येऊन आमच्यामध्ये पुन्हा चर्चा चालली की असा कसा आजार झाला आहे गं, भेटू पण देत नाहीत म्हणून. म्हणजे काय तर असेल, ताप वगैरे असेल म्हणून. आता ही महानंदा आणि दुसरी नंदाच नावाची ह्या दोघीजणी आमच्यापेक्षा दोन तीन वर्षांनी जरा वयानं मोठ्या होत्या. आणि महानंदा तर जरा थोरड अंगाची होती, खात्यापित्या घरची म्हणा, पण अशी तब्येतीनं चांगली होती. आम्ही कधी कधी तिने जर आम्हाला आऊट केलं तर आम्ही तिला ए पैलवान असं आम्ही म्हणायचो. आम्ही तिचं टोपण नाव पैलवानच पाडलं होतं. तिलाही सुरुवातीला ती थोडीशी रागवायची, पण नंतर मात्र ते नाव तिलाही आवडायला लागलं. ए पैलवान तर पैलवान, मी आहेच ताकदीवान अशी म्हणायची ती.
मग अशी आमची गट्टी होती. आणि आम्ही हिरवसल्याहून जेव्हा मागं आलो, दोन चार दिव दोन दिवस गेले आणि तिसऱ्या दिवशी मात्र तिच्या आईनं आमच्या सगळ्यांच्या आयांना हळदी कुंकवासाठी आमंत्रण द्यायला आल्या की संध्याकाळी या घरी हळदी कुंकवाला. मग आता संध्याकाळी हळदी कुंकवाला बोलवल्यानंतर आम्ही जसे आया गेल्या तशी त्यांची लेकरं पण बरोबर असतातच, तसं आम्हीसुद्धा आमच्या आयाबरोबर गेलो. बऱ्याच बायका आयाबाया शेजारच्या सगळ्या चाळीतला आमचा एक कुटुंब म्हटलं तरी चालेल. आणि हे कुटुंब सगळ्या बायका जमा झालेल्या, सगळ्याजणी हास्य विनोद करत त्यांच्या गप्पा चाललेल्या. आमच्या चेहऱ्यावर मात्र प्रश्नचिन्ह की कशासाठी इथं जमा झालं आहे, कसलं हळदी कुंकू आहे हे आम्हाला कळतच नव्हतं. पण आम्ही आमच्या आमच्या आयाजवळ गुपगुमान बसून होतो. पाच दहा मिनटं झाली आणि घरातून महानंदा छानपैकी तिला साडी, हिरवी साडी नेसवलेली, हिरव्या बांगड्या भरलेल्या आणि गजऱ्या वगैरे लावून डोक्यावरनं पदर घेऊन गजऱ्याची वेणी अशी पुढे घेऊन छानपैकी तिथे येऊन पाटावर बसली. आम्हाला मात्र उत्सुकता लागली. आम्ही डोळे फाडून तिच्याकडं बघायला लागलो. असं काय तिचं काय झालं, असं काय अवतार करून आली? अवतार म्हणजे चांगल्या अर्थानं की एवढं तिला नटवलेलं, कशी कांत तिला नटवली, फार गंमत वाटायला लागली तिच्याकडं बघून. आम्ही एकमेकीकडं बघून प्रश्नार्थक नजरेनं बघायला लागलो की ही तर आजारी होती म्हणून सांगितलं आणि ही तर नटून थटून आली, काय तिला बघायला पाहुणे आले का काय आले काही समजेना आम्हाला. आणि मग सगळ्याजणी उठल्या, तिला हळदी कुंकू वगैरे लावलं, तिच्या म्हणजे ओट्यामध्ये फळं वगैरे टाकली आणि सगळ्यांनी तिचा आलाबाला घेतला. आम्ही मात्र टुकूटुकू बघत होतो. शेवटी मला राहून रा न राहून विचारलं, काय झालं हिला मावशी? शेजारणीला विचारलं, काय झालं मावशीला? तर ती म्हणाली, अगं शहाणी झाली ती आता, शहाणी झाली. मी फिदी फिदी हसून म्हणाले, मग अगोदर काय वेडी होती का? तसं आईनं माझ्या पाठीत धपाटा घातला, मला गप बस की, कुठे आपली बडबड तुझी सुरूच असते. मग मी शांत बसले, बाकीच्या पण शांत बसल्या. आणि मग सगळ्यांना हळदी कुंकू झालं, पान सुपारी दिली, चहा वगैरे सगळ्यांनी घेतला आणि आम्ही घरी आलो. आईला विचारायचं तर धाडसच नव्हतं, पण तो प्रश्नचिन्ह मनातच राहिलं की असं का केलं. आणि मग दुसऱ्या दिवशी जेव्हा आमच्या मैत्रिणीमध्ये चर्चा रंगली, अगं ती मोठी झाली, ती शहाणी झाली, पण तो शब्द कळत होता पण डोक्यात काय घुसत नव्हते नेमकं काय झालेलं आहे.
तर असं असा हा काळ होता की फार अज्ञान होतो. आमचंही वय काय दहा अकरा वर्षाचं असेल, एवढं मोठं नव ला लहानही नव्हतो आणि मोठंही नव्हतो, मधलीच अवस्था होती आमची. म्हणजे कळायची न कळायची अशी काहीतरी वेगळं विचित्र अवस्था होती. पण त्यानंतर मात्र महानंदाचं खेळायला येणं जवळजवळ बंदच केलं तिच्या आईनं. आम्ही मुली मुली जरी खेळायचं तरी क्वचित यायची, आठवड्यातून एकदा दोनदा, बळच आम्ही तिला कधी कधी घरातनं बाहेर काढायचो. आणि मग मात्र तिच्यावर बंधनं यायला लागली. आम्हाला समजायला लागलं की शाळेत जातानासुद्धा खाली मान घालून जाणं, नेहमीसारखं जे तिचं म्हणजे पैलवान म्हणजे जसं फ्री वागायची तसं या वागण्यावर खूप मोठा बदल तिच्यामध्ये आम्हाला जाणवायला लागला. मी म्हणले ही अशी का वागायला लागली, काय कळेना झालं. कदाचित कालच्या कार्यक्रमामुळे तर असं होत नसेल असं आम्हाला वाटायला लागलं. आणि हळूहळू ती खेळायला येणं, मुलांसारखं म्हणजे बागडणं ज्याला म्हणतो, आनंदानं बेफिकीर जे बालपण असतं, हे बेफिकीर बालपण कुठंतरी लुप्त झाल्यासारखं वाटायला लागलं. मोठ्यानं हसणं म्हणा, खिदळणं म्हणा, गप्पा मारणं म्हणा, ओरडणं म्हणा, ह्या सगळ्या गोष्टीवर हळूहळू तिच्या आईनं, तिच्या घरच्यांनी बंधनं घातली. आणि मग ती खेळामध्ये आल्यावर सुद्धा अशी धबाधब खेळणं जे होतं ते नाही, शांतपणे खेळायला लागली. मग कुठेतरी ह्या मनात प्रश्न आला की मुलगी शहाणी होते, हे नंतर मग हळूहळू समजत जातं ना माणसाला, मग ते कळायला लागलं. आणि मग विचारचक्र सुरू झालं की सगळी बंधनं मात्र मुलीच्याच नशिबाला का, की मुलगी मोठी झाली, मुलगी वयात आली, मुलगी शहाणी झाली, म्हणजे सगळ्या समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन हा तिच्याकडे वेगळा होतो का? आणि घरातली तर बंधनं असतातच, आईना तर आई तर डोळ्यात तेल घालून मुलींची काळजी घेत असते. आपलं मूल कितीही चांगलं असलं तरी समाज कसा आहे हे त्यांना माहिती होतं आणि त्यामुळं ही काळजी काही गैर नव्हती, ही बंधनं काही गैर नव्हती असं वाटायला लागलं. जसं तावून सुलाखून एखादं सोनं त्या आगीमध्ये चकाकतं तसं मुलीचं आयुष्य व्हायला लागलं. आणि मग पुढं जेव्हा मला वाटतं दहावी नववी दहावीलाच तिचं लग्न झालं आणि ती सासरी गेली. आमचं इकडं शिकणं सुरू होतं. आमचं मात्र बाकीच्या सात आठ जणीचा ग्रुप मात्र कायम होता. पण त्यानंतर एक दोन वर्षातच एक एक जसं एखादा माळेतला मणी गळायला लागतो तसं आमच्या मैत्रीतल्या तीन चार जणींची लग्न झाली आणि आम्ही दहावी बारावीला येईपर्यंत त्या एक एक लेकरांच्या आयासुद्धा झाल्या. तर स्त्रियांचं जीवन हे असं होतं त्या काळामध्ये की मुलगी मोठी झाली की लगेच तिला वर शोधायचं काम चालू असायचं. तिच्यामध्ये टॅलेंट किती आहे, तिच्यामध्ये कर्तृत्व किती आहे, या मुलीला शिकलं तर पुढं काय करू शकते, हे काहीही पाहिलं जायचं नाही. उलट मुलगी शहाणी झाली म्हणजे आई वडिलांच्या डोक्यावर एक प्रकारचं ओझं असं की कधी हिचे दोनाचे चार हात करू, कधी हिचे हात पिवळे करू आणि सुस्थळी आपली मुलगी जाईल म्हणून आई आणि वडिलांनी जीवाचं रान करायचं. आणि मग त्या मुलीला चांगला वर मिळाला की लग्न करून द्यायचं आणि मग वर्षभरातच पाळणा हलायचा आणि चूल आणि मूल हे तिचं जीवन बनलं जायचं. त्या काळामध्ये माझी आई अडाणी असूनसुद्धा, अंगठा बहादर असूनसुद्धा मला तिनं शिकवलं, स्वतःच्या पायावर उभं केलं. त्या आईचे मी हे उपकार कधीही विसरू शकणार नाही. काही स्त्रिया अशाही होत्या की आपल्या मुलीनं आपल्यासारखं जीवन जगू नये, चूल आणि मूल असं एवढंच तिचं कार्यक्षेत्र असता कामा नये, मुलीनं शिकलं पाहिजे. जसा एखादा पक्षी आकाशामध्ये विहार करतो तसं आपल्या मुलीनं कर्तृत्व करावं अशा अडाणी आईच्या सुद्धा अपेक्षा होत्या. आणि त्याचप्रमाणे माझ्या अनेक मैत्रिणी, कोण पोलीस झालं, कोण नर्स झालं, कोण शिक्षिका झालं, तर अशा बऱ्याच हुद्द्यावर माझ्या मैत्रिणी कार्यरत होत्या आणि केवळ त्यांच्या आयामुळं. पण हे ऋतुस्नात जे आहे, हे पाळी येणं जे आहे, हे त्या काळामध्ये समाजामध्ये म्हणजे एक अवघडलेली स्थिती म्हणा किंवा मुलगी मुलीची खूप काळजी घेणं असं होतं. आत्ताच्यासारखा आत्ताच्या काळात जर पाहिलं तर आजच्या मुली खूप भाग्यवान आहेत असं मला वाटतं, कारण त्यांची मानसिकता अतिशय चांगली, उच्च दर्जाची आहे. न घाबरणं, पालकांनाही काय वाटत नाही, आईवडिलांनाही काय वाटत नाही. हां, त्यांच्याबद्दल थोडंसं येतं की बाबा आता मुलगी वयात आली, तिची काळजी घ्यायला पाहिजे. पण जी मुलींना त्या काळामध्ये आणि आ ह्या काळामध्ये जमीन आसमानाचं अंतर दिसतं. विचारानं मुली समृद्ध आहेत, कर्तृत्वानं मुली समृद्ध झालेल्या आहेत. आणि आत्ताच्या ह्या मुलीकडं पाहिलं की खूप आशावाद मनामध्ये निर्माण होतो की खरंच यांच्या मनगटामध्ये कर्तृत्व आहे आणि या मुलींना त्या काळच्या मुलीसारखी कसलीही बंधनाला सामोरं जायला लागत नाही. काळ झपाट्यानं बदलत गेला, मुली स्वतंत्र विचाराच्या आणि स्वतंत्र आचाराच्या झाल्या. अनेक अनेक <clears throat> पदं त्यांनी भूषवलेली आहेत. तर अशा ह्या म्हणजे असं म्हणतो की स्त्री जन्मा ही तुझी कहाणी, नयनी अमृत हृदय सॉरी स्त्री जन्मा ही तुझी कहाणी, हृदयी अमृत नयनी पाणी, हे असं पूर्वीचं वर्णन होतं. पण आता तसं नाही राहिलेलं. मुलीच्या मनगटामध्ये जोर आहे आणि त्या जे पाहिजे ते करू शकतात. स्वतःच्या बुद्धीवर विश्वास आहे, स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास आहे. तर अशा ह्या स्त्री जातीला, या स्त्रीला मी मनापासून धन्यवाद देते. तिचं कर्तृत्व तिचं जे पंख आहेत हे या पंखानं ती आकाश आपलं कवेत घेऊ शकते. अशा या स्त्रीला आता मुलगी वयात येणं म्हणजे फक्त घरात डांबून ठेवणं हे राहिलेलं नाही, तिच्या विहारासाठी हे आकाश खुलं झालेलं आहे आणि सर्व कुटुंब आणि सर्व समाजसुद्धा तिला पाठीशी घालत पाठीशी पाठ सर्व समाज तिला पाठबळ देत आहे. अशा या समाजाला सुद्धा माझ्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत. असंच मुलींना सहकार्य करा, तिच्या कर्तृत्वाला सहकार्य करा, तिला धीर द्या, तिच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा. तिच्या आईवडील तर असतातच, पण समाजानंही तिच्या पाठीशी उभं राहावं असं तरच तिच्यातलं कर्तृत्व हे उजागर होईल किंवा प्रकाशात येईल. तर अशा स्त्री जातीला मनापासून धन्यवाद.
कथा संपली पण आठवण राहील. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या आठवणीसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्रेम देत राहा. धन्यवाद.